श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माहिती आहे का की या जगात असे 10 गूढ आशीर्वाद आहेत जे जर शंडांच्या तोंडून निघाले तर ब्रह्मांडही तुमच्यासाठी मार्ग बदलते. पण अरे रे, हे आशीर्वाद सर्वांना मिळत नाहीत आणि ज्यांना ते मिळतात त्यांना हे देखील माहीत नसते की त्यांच्या नशिबाचे दार कधी आणि कसे उघडले. बऱ्याच वेळा लोक हो हो म्हणतात, तो टाळ्या वाजवतो, पैसे मागतो, आशीर्वाद देतो आणि निघून जातो. पण कोणीही हे समजत नाही की काही आशीर्वाद असे असतात जे त्यावेळी फक्त एक सामान्य वाक्य वाटतात, पण ते तुमच्या नशिबाचे रिमोट कंट्रोल असतात. तुम्हाला वाटेल की त्या शंडाने टाळ्या वाजवून म्हटले, माझ्या राजाला दीर्घायुष्य दे, करोडपती होऊ दे, आणि प्रकरण संपले. नाही, हे प्रत्येक रस्त्यावर घडते, पण प्रत्येक रस्त्यावर कोणीही करोडपती होत नाही. वस्तुस्थिती अशी आहे की काही आशीर्वाद असतात जे एका निश्चित वेळी, निश्चित ठिकाणी आणि निश्चित भावनांसह मिळतात आणि जेव्हा ते सापडतात तेव्हा चमत्काराहून येतो, स्वतःहून येतो. असे काही आशीर्वाद तुमच्या आयुष्यातही आले असतील, परंतु तुम्ही ते 100 रुपयाचे नाणे घेण्याचे नाटक समजून सोडून दिले असेल आणि जी संधी तुम्हाला करोडपती बनवू शकली असती तीच संधी दुसऱ्याच्या मांडीवर गेली असेल. आता पहिला गूढ आशीर्वादाबद्दल बोलूया. पहिला आशीर्वाद, वाढदिवसाची टाळी. असं म्हणतात की जर एखादा किन्नर तुमच्या वाढदिवसाला आमंत्रित न करता आणि तुमच्याकडून काहीही न मागता तुमच्याकडे येतो, फक्त टाळ्या वाजवतो आणि म्हणतो की तुम्ही लक्ष्मी घेऊन जन्माला आला आहात, तर समजून घ्या की तो एक सामान्य किन्नर नाही, तर एक ज्ञानी आत्मा आहे जो काही अदृश्य सूचनांनी ओढून तुमच्याकडे आला आहे. पण लक्ष द्या, हे तेव्हाच काम करते जेव्हा तुम्ही स्वतः तुमच्या वाढदिवसाला कोणालाही दुःख देत नाही. जर तुम्ही त्या दिवशी कोणाला दुखावले असेल, कोणाला मदत करणे थांबवले असेल किंवा फक्त स्वतःबद्दलच विचार करत राहिला असाल, तर ती टाळी तुमच्यासाठी नाही, तर तुमचे कर्म जागृत करण्यासाठी होती. आता तुम्ही विचार करत असाल की आपण पुढच्या वाढदिवसाला पाहू, पण ऐका, असे आशीर्वाद वारंवार येत नाहीत आणि ज्याने ते ओळखले ते खरोखरच कोट्यावधीचा मालक बनला, कारण हे आशीर्वाद जन्माशी संबंधित आहे आणि त्या दिवशी ते योग्य वेळी योग्य व्यक्तीला भेटते. त्या दिवशी तुमच्या कुंडलीतील सर्वात हळू चालणारा ग्रह जागृत होतो. दुसरा आशीर्वाद म्हणजे शांत नजर. तुम्ही काही कामासाठी बाजारात असता आणि अचानक एक नपुसक तुम्हाला दुरून पाहतो आणि हसतो, काहीही न बोलता फक्त तुमच्याकडे पाहतो आणि डोके हलवून पुढे जातो. आता बहुतेक लोक विचार करतात, तुम्ही त्याला पैसे का दिले नाहीत? पण सत्य हे आहे की ती नजर स्वतःच एक आशीर्वाद होती. असे आशीर्वाद देणारे नपुसक बोलत नाहीत, ते फक्त पाहतात. त्यांच्या डोळ्यातील दृश्य तुमच्या नशिबाशी टक्कर देते आणि त्यांच्या गोठलेल्या दारावर आदळते.
एक बोलणारा नपुसक दररोज 100 आशीर्वाद देऊ शकतो, पण जो न बोलता तुमच्याकडे पाहतो तो तुमची ऊर्जा, तुमचे भविष्य आणि तुमच्या आत्म्याची तयारी पाहतो. आणि जर त्या पाहण्याच्या 3 दिवसानंतर तुमच्या आयुष्यात कोणताही नवीन प्रस्ताव, पैसा किंवा संधी आली नाही, तर समजून घ्या की तिजोरीचे कुलूप तिथून उघडले गेले. तिसरा आशीर्वाद म्हणजे कोरड्या नाण्याची रेषा. आता मनोरंजक गोष्ट ऐका. जर तुम्ही स्टेशन, जत्रेत किंवा रस्त्यावर एखाद्या षंढाला नाणे दिले आणि तो त्याचा वास घेतो आणि तो परत करतो किंवा तुमच्या हातात ठेवल्यानंतर हसतो, तर हे विनोद नाही. तुमच्या तळहाताची रेषा बदलणार आहे याचा हा थेट संकेत आहे. का? कारण षंढ वास घेतो आणि पाहतो की त्यात भविष्याचा सुगंध आहे की नाही. त्याच्यासाठी ते नाणे एक साधन आहे, सिग्नल ओळखण्याचा एक मार्ग. जे हसतात ते पुढील 10 वर्ष तसेच राहतात. पण त्यावेळी जो कोणी त्याच्या मनात म्हणतो, हे विश्वा, तुम्ही जे काही बोलता ते घडले पाहिजे, तिथून संपत्ती, संधी आणि नशिबाचा रथ पुढे सरकू लागतो. आणि असे आशीर्वाद सर्वात फलदायी असतात जेव्हा ते नाणे जुन्या काळातील असते. याचा अर्थ असा की भूतकाळ तुमच्या मनात पुन्हा जोडला जातो आणि त्या क्षणाला सक्रिय करतो. आशीर्वाद मागून मिळालेला चौथा मुखमंत्र. तुम्ही षडाला पैसे दिले, तो काहीही बोलला नाही. मग तुम्ही डोके टेकवले आणि म्हणाला की मला तुमचा आशीर्वाद द्या. मग त्यांनी शांतपणे तुमच्या कानात एक शब्द बोलला, जय राधे. नाहीतर तुम्ही जे विचार करत आहात ते तुम्हाला मिळेल आणि पुढे जा. तुम्हाला वाटेल की तेवढेच आहे भाईसाहेब, हे पुरेसे आहे. कानात बोललेला हा मूकमंत्र कुलूप उघडत नाही, तो तिजोरी उघडतो. कारण हा मंत्र तुमच्या विचारांशी थेट जोडलेला असतो. त्यावेळी तुम्ही जे काही विचार केला त्याला ऊर्जा मिळते. पण ते तेव्हाच घडते जेव्हा तुम्ही नम्रपणे आणि आदराने तो आशीर्वाद मागितला असतो. कोणताही राग नाही यात, शंका नाही, हास्य नाही, फक्त श्रद्धा आणि दृढनिश्चय. आणि मग पहा की हा मूक मंत्र जगाचा आवाज तुमच्या पायापर्यंत कसा आणतो. पाचवा आशीर्वाद म्हणजे पावसात मिळालेला आशीर्वाद. हे खूप जुने रहस्य आहे. जर पाऊस पडत असेल आणि त्यावेळी एखाद्या नपुसक तुम्हाला स्पर्श करून म्हणतो की बदल होईल, तर पुढे 21 दिवसात तुमचे स्थान, नाते किंवा पैसा बदलतो. का? कारण पाऊस, पाणी, नपुसक आणि आशीर्वाद जेव्हा हे चौघे एकत्र येतात तेव्हा तुमची कर्माची शुद्धी आणि नशिबाचे नूतनीकरण एकाच वेळी होते. पाणी आत्म्याला धुते, नपुसकची ऊर्जा ग्रहांना हादरवते आणि जेव्हा तुम्हाला त्यावेळी तुमच्या हृदयातून तो शब्द स्वीकारता येता तेव्हा विश्व ते ऐकते. पण लक्षात ठेवा, जर तुम्ही त्या नपुसकला भिजल्याबद्दल शाप दिला किंवा दुर्लक्ष केले तर त्याचा आशीर्वादाचा विपरीत परिणाम होतो. म्हणून पुढच्या वेळी जर तुम्हाला एखादा ट्रान्सजेंडर पावसात भिजताना दिसला तर त्याच्याकडे प्रेमाने पाहायला विसरू नका. सहावा आशीर्वाद म्हणजे तो एक ट्रान्सजेंडर. तो तुमच्याकडे हसतो आणि म्हणतो की तुमच्यासारख्या व्यक्तीवर नोट्सचा वर्षाव केला जाईल. आता सहसा लोक त्याला विनोद समजून हसतात, काहीजण त्याकडे दुर्लक्ष करतात, काहीजण ते विनोद म्हणून घेतात. पण प्रत्यक्षात हा दुर्मिळ आशीर्वाद आहे जो फक्त एक पात्र व्यक्तीला दिला जातो. पण तो आशीर्वाद तेव्हाच मानला जातो जेव्हा तुम्ही त्या दिवशी एखाद्या भुकेल्या व्यक्तीला जेवण दिले असेल, कोणत्याही स्वार्थाशिवाय गरजू व्यक्तीला मदत केली असेल किंवा कोणाच्या डोळ्यातून अश्रू पुसले असतील. या आशीर्वादाची गुरुकिल्ली म्हणजे इतरांसाठी केलेली निस्वार्थ सेवा. आणि जर ट्रान्सजेंडर तुमच्यावर हसला असेल, तुमच्या पाठीवर हात ठेवला असेल आणि अशा प्रकारे पलटी हालचाल केली असेल तर ती प्रत्यक्षात पलटी चाल नाही, हा तुमचा कर्मावर एक बोललेला ठसा असतो. आणि जेव्हा तुम्ही पैशासाठी नाही तर ध्यानधारणा करत असाल तेव्हा हा ठसा उमटतो. सातवा आशीर्वाद. खूप कमी लोकांना माहिती आहे की षंढांच्या हलणाऱ्या पावलामुळे निर्माण होणारा आवाज देखील एक प्रकारचा संकेत असतो. जेव्हा एखादा षंढ वळणावर किंवा क्रॉसिंगवर गुणगुणत डोलतो आणि गाण्याची एक ओळ अचानक तुमच्यापर्यंत पोहोचवते, जसे चलो जी आज तो खजाना मिलेगा, तर तो योगायोग नसून थेट संदेश असतो. आता तुम्हाला वाटेल, अरे हे सर्वजण म्हणतात, पण प्रत्यक्षात नाही. ते शब्द फक्त त्यांच्यापर्यंत पोहोचतात जे त्यावेळी ध्यानाच्या स्थितीत असतात. म्हणजेच ज्याचे मन शांत असते किंवा ज्यांच्या मनात त्या क्षणी काही प्रश्न निर्माण होत असतो. तर तुम्ही त्यावेळी ते गाणे खरे मानले असेल आणि त्याच क्षणी तुम्ही स्वतःमध्ये एक संकल्प केला असेल की मी प्रयत्न करणे थांबवणार नाही. पण समजून घ्या की तो क्षण होता जेव्हा तुमच्या नशिबात आशीर्वादाचे बीज पेरले गेले होते आणि जेव्हा बीज पेरले जाते तेव्हा फळ येणारच असते. तुम्हाला फक्त कठोर परिश्रम आणि भक्तीने ते स्वतः पाणी द्यावे लागते. आठवा आशीर्वाद. जर लग्न समारंभात किंवा लग्नासारख्या प्रसंगी नपुसक तुम्हाला वेगळे बोलवतो आणि म्हणतो की तुमच्या नशिबात घरे लिहिलेली आहेत बेटा, तर ते विनोद समजून त्यावर हसू नका. लग्नाच्या वेळी आशीर्वाद देणारे दोन प्रकारचे नपुसक असतात. एक म्हणजे परंपरेचे पालन करणारे आणि दुसरे म्हणजे नातेसंबंधांची ऊर्जा ओळखणारे.
आणि जर एखादा नपुसक गर्दीतून तुमच्याकडे पाहून असे म्हणाला, तर समजून घ्या की तो भविष्यातील काही मालमत्ता पाहून बोलत आहे. आणि हे तेव्हा घडते जेव्हा तुमच्या आयुष्यात मोठी भागीदारी येणार असते. मग तो व्यवसाय भागीदार असो, जीवनसाथी असो किंवा गुंतवणूकदार असो, जो येणाऱ्या काळात तुम्हाला वरच्या स्थानावर घेऊन जाईल. पण या आशीर्वादाची एक अट आहे. जर तुम्ही त्या लग्नात किंवा लग्नात कोणाबद्दल वाईट बोलले असेल, कोणाच्या प्रगतीचा हेवा केला नसेल, तर हे वचन तुमच्यासाठी फलदायी ठरेल. नववा आशीर्वाद. कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी जेव्हा तुम्ही खूप मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असता आणि कोणत्याही चौकात किंवा मंदिराजवळ एक नपुसक तुम्हाला पाहतो आणि थेट म्हणतो की तुमचा काळ बदलत आहे, हिंमत धरा, तर ही सहानुभूती नाही तर एक चेतावणी आहे की आता तुम्हाला थांबण्याची गरज नाही. नपुसक अनेकदा तुमच्या सभोवतालची ऊर्जा वाचतात आणि जेव्हा तुमचा आत्मा खूप तुटलेला असतो तेव्हाच असा आशीर्वाद येतो, जो तुमची उरलेली शक्ती जागृत करण्यासाठी असतो. पण या आशीर्वादाच्या परिणामाची अट अशी आहे की त्याच रात्री कोणालाही न सांगता तुम्ही शांतपणे नलकुवा नदिया मंदिराच्या टाक्यासारख्या पाण्याच्या स्तोत्रात एक लाल फूल अर्पण करावे आणि त्याच रात्री न बोलता तुमच्या तळलेल्या अन्नाचा काही भाग एखाद्या प्राण्याला, विशेषतः कुत्र्याला खायला द्यावे आणि नंतर तुमच्या मनात त्या षंढाने सांगितलेल्या गोष्टीची पुनरावृत्ती करावी. तुमचा वेळ बदलत आहे. फक्त ही कृती तुमच्या आयुष्यात त्या आशीर्वादाला सक्रिय करते. दहावा आशीर्वाद हा सर्वात दुर्मिळ आहे. त्याला लपलेला आशीर्वाद म्हणतात. जेव्हा एखादा षंढ तुमच्याकडे पाहतो पण काहीही बोलत नाही, हसत नाही किंवा हात पुढे करत नाही, तो फक्त तुमच्याकडे पाहतो आणि शांतपणे निघून जातो. आणि त्याच क्षणी तुम्हाला अचानक काही जुनी गोष्ट आठवते. जर तुमचे हृदयाचे ठोके वाढले किंवा तुमचे मन अस्वस्थ झाले तर समजून घ्या की हा आशीर्वाद शांतपणे देण्यात आला आहे. पण हा आशीर्वाद अजिबात समजत नाही. लोकांना वाटतं की तो काहीच बोलला नाही, पण हे सर्वात खोल रहस्य आहे. काही आशीर्वाद शब्दांनी काम करत नाहीत, तर फक्त स्पर्श आणि दृष्टीने काम करतात. आणि जेव्हा ते काम करतात तेव्हा शरीर नाही तर कर्म थरथर कापतात. आणि जर त्या घटनेनंतर पुढच्या 7 दिवसात तुम्हाला वारंवार स्वप्न पडलं, तुम्हाला तीच संख्या दिसली किंवा अचानक काही जुनं रखडलेलं काम सुरू झालं, तर समजून घ्या की त्या दिवशी तुमचं नशिबाचं दरवाजा उघडला होता. पण जोपर्यंत तुम्ही स्वतः तुमच्या नशिबाचा ताबा घेत नाही तोपर्यंत ही उन्नती थांबत नाही.
आता प्रश्न असा आहे की या 10 आशीर्वादापैकी कोणता तुमच्यावर आला आहे? तुम्ही खरोखरच हे क्षण ओळखू शकलात का, की तुम्हीही त्यांना जगाप्रमाणेच मानले होते, विनोद, निमित्त किंवा विचारणाची सवय? पण जे लोक आतापर्यंत हे स्क्रिप्ट ऐकत आहेत त्यांनी हे लक्षात ठेवावे की जर तुम्ही या शब्दांना तुमच्या हृदयात स्थान दिले असेल तर खात्री बाळगा की तुमच्या नशिबाच्या दाराशी काहीतरी आशीर्वाद आला आहे. ज्याला ते समजले तो आयुष्यभर लक्षात ठेवेल आणि ज्याला ते चुकले त्याचे नशीब टाळ्या वाजवून निघून जाईल. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ.